इतिहासावर बोलू काही या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. आज आपण एका अम, खूप महत्त्वाचं आणि खरं सांगायचं तर तितक्याच रंजक विषयावर बोलणार आहोत.
हो, अगदी. आजचा आपला विषय आहे शिवकालीन बखरी आणि आपण यासाठी आधार घेणार आहोत इतिहास संशोधक आणि अभ्यासक अमित कुमार शिंगणे यांच्या एका महत्त्वाच्या शोधनिबंधाचा.
बरोबर. त्यांचं शीर्षक आहे शिवकालीन बखरी, ऐतिहासिक महत्त्व आणि विश्लेषण. याच अभ्यासावर आधारित आपली आजची ही सखोल चर्चा असेल.
हो, कारण हा विषय ना मराठ्यांच्या इतिहासाकडे बघण्याचा एक जरा वेगळा दृष्टिकोन आपल्याला देतो.
नक्कीच. सुरुवात अगदी बेसिकपासून करूया. म्हणजे अनेकांनी बखर हा शब्द ऐकला असेल, पण बखर म्हणजे नेमकं काय? काय असतं हे?
बरं, बखर हा आपल्या मराठी गद्याचा एक अ, काय म्हणतात त्याला, वैशिष्ट्यपूर्ण प्रकार आहे. यात काय असतं तर ऐतिहासिक घटना, महत्त्वाच्या व्यक्ती, लढाया यांचं वर्णन असतं.
अच्छा, म्हणजे इतिहासाची नोंद.
हो, पण फक्त नोंद नाही, हे महत्वाचं आहे. ही काही अशी कोरडी वस्तुनिष्ठ नोंद नसते, जसं आपण आजच्या इतिहासात बघतो.
मग काय वेगळं असतं?
तिला ना एक कथात्मक, म्हणजे गोष्ट सांगितल्यासारखं थोडं रंजक स्वरूप दिलेलं असतं. त्यात आपल्याला भाषेची गंमत, वर्णनाची खुमारी, नाट्यमयता अशी ललित साहित्याची वैशिष्ट्ये दिसतात.
अच्छा, म्हणजे आधुनिक इतिहास लेखनापेक्षा हे खूप वेगळं झालं. आज आपण कसं पुराव्यांवर आधारित एकदम तटस्थ लेखन महत्त्वाचं मानतो.
अगदी अगदी. बखरींमध्ये तसा वस्तुनिष्ठतेचा आग्रह नसतो. म्हणूनच अनेक अभ्यासक आणि अमित कुमार शिंगणे यांच्या विश्लेषणातही हे येतं की बखर वाङ्मयाचं स्थान हे इतिहास आणि साहित्य यांच्या सीमारेषेवर कुठेतरी आहे.
आणि म्हणूनच कदाचित त्यात म्हणी, वाक्प्रचार, दृष्टांत हे सगळं जास्त प्रमाणात येतं नाही का? म्हणजे जणू बखरकार आपल्याला तो भूतकाळ डोळ्यासमोर उभा करतोय, पण त्याच्या नजरेतून.
बरोबर बोललात. बखरकार फक्त घटना सांगत नाहीये, तो त्या घटनांना एका विशिष्ट दृष्टिकोनातून आपल्यासमोर ठेवतो. त्याच्या स्वतःच्या भावना, त्याची मूल्य, त्याच्या निष्ठा या सगळ्याचं प्रतिबिंब त्या लेखनात उतरतं.
म्हणजे तो एक प्रकारे त्या काळाचा भाष्यकार पण झाला.
हो, नक्कीच.
हे खरंच खूप इंटरेस्टिंग आहे. पण मला सांगा, या बखर शब्दाच्या उगमाबद्दलचं काहीतरी वाद आहे असं ऐकलंय. हा शब्द आला कुठून?
हो, हा एक खूप महत्वाचा आणि थोडा विवादास्पद मुद्दा आहे आणि यावर अ, शिंगणे यांनी त्यांच्या पेपरमध्ये व्यवस्थित चर्चा केली आहे. या शब्दाच्या व्युत्पत्तीबद्दल ना दोन मुख्य मतप्रवाह आहेत.
अच्छा, कोणते आहेत ते दोन प्रवाह?
पहिला प्रवाह, जो कदाचित जास्त लोकांना माहिती असेल, तो म्हणजे बखर हा शब्द अरबी फारसी खबर या शब्दावरून आला असावा. खबर म्हणजे काय? बातमी, वृत्तांत.
हं.
आपल्याला माहिती आहे की आपल्या मराठाशाहीवर फारसी भाषेचा, प्रशासकीय पद्धतींचा प्रभाव होताच. मुस्लिम राजवटींमध्ये तवारीख म्हणजे इतिहास लिहिण्याची परंपरा होतीच. तर काहींचं मत आहे की याच परंपरेतून प्रेरणा घेऊन आपल्याकडे बखरी लिहिल्या गेल्या.
म्हणजे हा एक प्रकारे बाहेरच्या संस्कृतीचा प्रभाव झाला. पण दुसरा मतप्रवाह काय म्हणतो?
दुसरा मतप्रवाह मांडलाय इतिहासाचार्य विका राजवाडे यांनी. त्यांचं म्हणणं होतं की नाही, बखर हा आपला अस्सल मराठी किंवा संस्कृतमधनं आलेला शब्द आहे.
असा?
कुठून आला म्हणतात ते?
ते म्हणतात की संस्कृतमध्ये भष किंवा भक असा धातू आहे. त्याचा अर्थ काय तर बोलणे, कथन करणे किंवा थोडा वेगळ्या अर्थानं बकणे.
अच्छा.
पूर्वी आपल्याकडे भाट आणि चारण असायचे ना, ते राजे रजवाड्यांचे वीरांचे पराक्रम तोंडी गाऊन सांगायचे.
हा.
ही जी मौखिक परंपरा होती तिलाच बखर म्हटलं गेलं असावं आणि पुढे हेच नाव लिखित वृत्तांतांना मिळालं, असं राजवाड्यांचं मत होतं.
म्हणजे राजवाड्यांनी बकरीचं मूळ आपल्याच परंपरेशी जोडलं. पण या दोन मतांमधला वाद फक्त शब्दापुरता आहे की यामागे अजून काही आहे?
नाही नाही, हा फक्त भाषिक वाद नाहीये. याच्यामागे एक मोठा वैचारिक संघर्ष दडलेला आहे.
विचार करा, जर आपण खबर हा शब्द स्वीकारला तर काय होतं? मराठ्यांच्या इतिहास लेखनावर फारसी मुस्लिम तवारीख परंपरेचा प्रभाव मान्य करावा लागतो.
बरोबर.
पण जर राजवाड्यांचं भख स्वीकारलं तर मराठ्यांची इतिहास सांगण्याची परंपरा ही स्वतंत्र, आपली स्वतःची मौखिक परंपरेशी जोडलेली आहे हे सिद्ध होतं. म्हणजे हा एका अर्थी मराठा संस्कृतीचा आणि त्यांच्या ऐतिहासिक जाणीवांच्या मौलिकतेचा, ओरिजिनॅलिटीचा प्रश्न आहे.
बापरे, एका शब्दाच्या मुळाशी किती मोठा अर्थ आणि संघर्ष असू शकतो. बरं, आता पुढचा प्रश्न येतो मनात की या बखरी लिहिल्या तरी का गेल्या? काय कारण होती त्यांच्या निर्मितीमागे?
हां, पण एक महत्वाचा मुद्दा आहे. बखरींच्या निर्मितीच्या प्रेरणा जर आपण पाहिल्या तर एक गोष्ट लक्षात येते, बहुतांश बखरी या परप्रेरित होत्या, म्हणजे स्वतःहून नाही लिहिल्या गेल्या.
परप्रेरित म्हणजे?
म्हणजे कुणीतरी राजा, सरदार किंवा कुणीतरी मोठी व्यक्ती असेल, त्यांच्या आज्ञेवरून, त्यांच्या सांगण्यावरून त्या लिहिल्या गेल्या. स्वतःच्या इच्छेतून, म्हणजे केवळ इतिहास नोंदवायचा आहे किंवा काहीतरी साहित्य तयार करायचे म्हणून लिहिलेल्या बखरी खूप कमी आहेत.
याचं एखादं उदाहरण देऊ शकाल का?
ओहो, नक्कीच. सगळ्यात प्रसिद्ध उदाहरण म्हणजे सभासद बखर. कृष्णाजी अनंत सभासद यांनी लिहिली. कुणाच्या सांगण्यावरून? तर छत्रपती राजाराम महाराजांच्या. कुठे? तर जिंजीच्या वेढ्यात असताना.
अच्छा.
आणखी एक उदाहरण म्हणजे पानिपतची बखर. ती गोपिकाबाई म्हणजे पेशव्यांच्या मातोश्री त्यांच्या सांगण्यावरून रघुनाथ यादवांनी लिहिली.
हम्म, म्हणजे जर त्या आज्ञेनुसार लिहिल्या गेल्या तर मग लिहिणाऱ्यावर ज्याने आज्ञा दिली त्याचा प्रभाव असणारच.
मग त्यांचे उद्देश काय होते नक्की?
उद्देश वेगवेगळे होते. पहिला आणि सगळ्यात महत्त्वाचा उद्देश म्हणजे कर्तृत्वाची नोंद आणि वंशगौरव, म्हणजे आपल्या घराण्याचे पराक्रम, कर्तबगारी लिहून ठेवायची, जेणेकरून पुढच्या पिढ्यांना प्रेरणा मिळेल आणि घराण्याची कीर्ती वाढेल.
हा, एक झाला. अजून काय?
दुसरा उद्देश होता उद्बोधन आणि मार्गदर्शन. म्हणजे काय, तर शौर्य, पराक्रम, स्वामीनिष्ठा यांसारख्या चांगल्या गोष्टींचा गौरव करायचा आणि या उलट फितुरी, अधर्म, विश्वासघात यांचं वाईट चित्रण करायचं. यातून समाजाला एक प्रकारचा नैतिक संदेश देण्याचा प्रयत्न असायचा.
आणि कधीकधी असं पण असेल ना की स्वतःची बाजू मांडण्यासाठी किंवा समर्थन करण्यासाठी पण लिहिल्या गेल्या असतील?
अगदी अगदी. तिसरा उद्देश तोच, कैफियत किंवा समर्थन. म्हणजे एखाद्या घराण्याची किंवा व्यक्तीची राजकीय भूमिका योग्यच होती किंवा त्यांनी जे काही केलं ते बरोबरच होतं, हे पटवून देण्यासाठी पण बखरी लिहिल्या गेल्या.
पण मग यात धोका आहे, म्हणजे पक्षपातीपणा येऊ शकतो.
शंभर टक्के. यात पक्षपातीपणा येण्याची शक्यता खूप वाढते. आपण ज्याची बाजू घेतोय त्याला चांगलं दाखवायचं आणि त्याच्या विरोधकांना वाईट, ही प्रवृत्ती मग साहजिकच येते.
आणि चौथा उद्देश जो आपण सुरुवातीला बोललो तो म्हणजे ऐतिहासिक घटनांची नोंद ठेवणं, महत्वाचे पराक्रम विसरले जाऊ नयेत म्हणून.
महत्वाचं ठरतं. हे बखरकार कोण असायचे? बहुधा दरबारातले अधिकारी, चिटणीस, वाकेनवीस, सभासद वगैरे.
हम्म.
मग त्यांचं स्थान, त्यांचं उत्पन्न हे सगळं आश्रयदात्यावर अवलंबून असायचं. त्यामुळे त्यांच्यात एक प्रकारचा पोष्य पोषक भाव, म्हणजे आश्रित आणि आश्रयदाता असं नातं तयार व्हायचं.
म्हणजे मग लिहिताना आश्रयदात्याला खुश ठेवणं, त्याची स्तुती करणं आणि त्याचे जे शत्रू असतील त्यांच्यावर टीका करणं, हे सगळं लेखनात डोकावू शकतं.
नेमका हाच मुद्दा आहे. म्हणूनच कोणतीही बखर वाचताना ती कोणी लिहिली, कधी लिहिली आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कोणाच्या सांगण्यावरून लिहिली हे तपासणं खूप गरजेचं ठरतं.
उदाहरणार्थ?
उदाहरणार्थ सभासद बखरीत आपल्याला राजाराम महाराजांबद्दल सहानुभूती दिसते, कारण त्यांच्याच काळात त्यांच्याच सांगण्यावरून लिहिली गेली.
हम्म.
तर दुसरीकडे मल्हार रामराव चिटणीसांनी लिहिलेल्या बखरीत छत्रपती संभाजी महाराजांवर खूप कठोर टीका आढळते. यामागे हे आश्रयदाते आणि त्यांचे हितसंबंध असू शकतात.
हे सगळं पार्श्वभूमी म्हणून खूप महत्वाचं आहे. आता आपण जरा प्रत्यक्ष शिवकालीन महत्वाच्या बखरींकडे वळूया. साधारण किती बखरी महत्वाच्या मानतात?
शिवकाळाशी संबंधित अशा साधारणपणे आठ बखरी प्रमुख मानल्या जातात, पण त्यातल्या त्यात तीन बखरी विशेष महत्वाच्या आहेत आणि अभ्यासकांमध्ये जास्त चर्चेत असतात.
कोणत्या तीन?
त्या म्हणजे सभासद बखर, एक्क्याण्णव कलमी बखर आणि चिटणीस बखर.
बरं, तर मग सुरुवात अर्थातच सगळ्यात जुनी आणि महत्वाची मानली जाणारी सभासद बखर. काय सांगाल तिच्याबद्दल?
सद.
लिहिली कधी? तर साधारण इसवी सन सोळाशे सत्त्याण्णवच्या आसपास. आपण मगाशी म्हटल्याप्रमाणे छत्रपती राजाराम महाराजांच्या आज्ञेनुसार जिंजीच्या वेढ्यात. आणि महत्वाचं म्हणजे सभासद स्वतः शिवाजी महाराजांच्या काळातले महत्वाचे अधिकारी होते.
म्हणजे ते समकालीन होते.
हो, बऱ्यापैकी समकालीन. त्यामुळे ही बखर शिवकाळाच्या अगदी जवळची मानली जाते.
समकालीन असल्यामुळे मग तिचं ऐतिहासिक महत्त्व काय आहे?
खूप जास्त महत्व आहे. एकतर ती सगळ्यात जुनी उपलब्ध शिवचरित्रात्मक बखर आहे. शिवाजी महाराजांचं प्रशासन कसं होतं, त्यांचे किल्ले, त्यांचं लष्कर, खजिना, अष्टप्रधान मंडळ याबद्दलची आपल्याला जी काही प्राथमिक माहिती मिळते ती बऱ्याच अंशी सभासद बखरीतून येते.
आणि महत्त्वाच्या घटना?
हो, अफजल खान वध, शाहिस्तेखान प्रकरण, सुरतेची लूट, आग्र्याहून सुटका, राज्याभिषेक अशा अनेक महत्वाच्या घटनांचं वर्णन यात आहे. आणि समकालीन असल्यामुळे, लेखकाच्या प्रत्यक्ष अनुभवामुळे ही इतर बखरींपेक्षा जास्त विश्वसनीय मानली जाते.
पण मग काही मर्यादा नसतील का?
अर्थातच आहेत. कोणतंही ऐतिहासिक साधन शंभर टक्के परिपूर्ण नसतं. सभासद बखर खूप संक्षिप्त आहे, म्हणजे छोटी आहे, अनेक घटनांचा फक्त उल्लेख आहे, तपशील खूप कमी आहेत.
आणि तारखांचं काय?
तारखा आणि कालगणनेचा तर खूपच अभाव आहे. फक्त महाराजांचा राज्याभिषेक आणि मृत्यूची तारीख दिलेली आहे, बाकी तारखा नाहीत. आणि काही ठिकाणी विशेषतः महाराजांच्या मृत्यूचं जे वर्णन आहे त्यात थोडी अतिशयोक्ती, थोडं अद्भुत असं जाणवतं. आणि हो, राजाराम महाराजांच्या कारकिर्दीत लिहिली असल्यामुळे त्यांच्याबद्दल थोडी अनुकूलता दिसते, हे पण खरंय.
ही झाली सभासद बखर.
हं.
आता दुसरी महत्वाची बखर कोणती?
दुसरी महत्वाची म्हणजे एक्क्याण्णव कलमी बखर. हिचे लेखक बहुतेक दत्ताजी त्रिमळ वाकणवीस असावेत असं मानलं जातं. हिचा काळ सभासद बखरीनंतरचा आहे, साधारण सतराशे साठ सत्तरच्या आसपासचा.
हम्म, हिला एक्क्याण्णव कलमी का म्हणतात?
कारण यात एकूण एक्क्याण्णव कलमा म्हणजे विभाग आहेत. यात मालोजीराजे भोसले यांच्यापासून शिवाजी महाराजांपर्यंतचा इतिहास आलेला आहे.
आणि हिची विश्वासार्हता किती मानतात?
प्रसिद्ध इतिहासकार सर जदुनाथ सरकार होते ना, त्यांच्या मते विश्वासार्हतेच्या बाबतीत ही सभासद बखरीच्या नंतर म्हणजे दुसऱ्या क्रमांकावर येते.
अच्छा.
सभासद बखरी जे तपशील नाहीत, विशेषतः शहाजीराजे आणि शिवाजी महाराजांच्या सुरुवातीच्या काळाबद्दलची माहिती, ती यात थोडी जास्त विस्ताराने मिळते. त्यामुळे सभासद बखरीला पूरक म्हणून हिचं महत्व आहे.
आणि आता तिसरी प्रमुख बखर, चिटणीस बखर, जिच्याबद्दल बरेच वाद आहेत असं ऐकतो.
हो, चिटणीस बखर. लेखक मल्हार रामराव चिटणीस. हिचा लेखनकाळ खूपच उशिराचा आहे, म्हणजे इसवी सन अठराशे अकरा. विचार करा, शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर जवळजवळ एकशे तीस वर्षांनी.
अरे बाप रे, एकशे तीस वर्ष!
हो, मल्हार रामराव हे साताऱ्याचे छत्रपती शाहू दुसरे यांचे चिटणीस होते.
त्यांनीही बखर लिहिताना कशाचा आधार घेतला, तर त्यांच्या दप्तरातले काही कागद, लोकांमध्ये चालत आलेल्या ऐकीव गोष्टी, आख्यायिका, दंतकथा या सगळ्याचा आधार घेतला.
मग इतक्या उशिरा आणि अशा ऐकीव गोष्टींवर आधारित असल्यामुळे विश्वासार्हतेचं काय?
बरोबर, तोच मोठा प्रश्न आहे. ही बखर खूप सविस्तर आहे, म्हणजे मोठी आहे, भरपूर तपशील आहेत, पण काळ खूप लोटलेला आहे आणि लेखकाने ऐकीव माहिती, दंतकथा यांचा खूप वापर केलाय. त्यामुळे ही बखर अत्यंत अविश्वसनीय मानली जाते. यात अनेक काल्पनिक गोष्टी, चुकीची माहिती, काळाचा घोळ असं बरंच काही आढळतं.
आणि मला वाटतं हिच्यावरचा सगळ्यात मोठा आक्षेप छत्रपती संभाजी महाराजांच्या चित्रणाबद्दल आहे, बरोबर?
अगदी नेमका मुद्दा पकडलात. या बखरीचं सगळ्यात मोठं वैगुण्य आणि ज्यामुळे ती इतकी वादग्रस्त ठरली ते म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांचं केलेलं अत्यंत नकारात्मक, पूर्वग्रहदूषित आणि विकृत चित्रण.
असं का केलं असेल त्यांनी?
असं म्हणतात की मल्हार रामरावांचे एक पूर्वज होते, बाळाजी आवजी चिटणीस. त्यांना संभाजी महाराजांनी काही कारणास्तव देहांताची शिक्षा दिली होती. याच वैयक्तिक आणि कौटुंबिक द्वेषातून चिटणीसांनी संभाजी महाराजांवर अनेक खोटे आणि घाणेरडे आरोप केले.
काय आरोप केले?
व्यसनाधीन होते, स्त्रियांच्या बाबतीत चारित्र्य ठीक नव्हतं, क्रूर होते, वडिलांशी द्रोह केला, इतकंच नाही तर शिवाजी महाराजांना विष देऊन मारण्याचा प्रयत्न केला, असे अनेक धादांत खोटे आणि निराधार आरोप या बखरीत केले आहेत.
अरे देवा!
हो, आणि अभ्यासक म्हणतात की संभाजी महाराजांबद्दल समाजात जे गैरसमज पसरले आहेत ना, त्याचं बरंचसं मूळ या चिटणीस बखरीत आहे.
म्हणजे एका बखरीचा प्रभाव किती खोलवर आणि किती काळ टिकू शकतो. या झाल्या तीन मुख्य बखरी. यांच्याशिवाय अजून पाच बखरींचा उल्लेख येतो ना? त्यांचा अगदी थोडक्यात आढावा घेऊ शकतो का आपण?
हो, पटकन घेऊया. एक आहे श्री शिव दिग्विजय बखर. ही साधारण सतराशे अठराच्या आसपासची. लेखक कोण माहीत नाही, कदाचित बडोद्याच्या गायकवाडांचे चिटणीस असतील, पण यातली माहिती खूपच अपुरी, विस्कळीत आणि चुकीची आहे, त्यामुळे ऐतिहासिकदृष्ट्या फारशी महत्वाची नाही.
बरं, पुढची.
मग येते चित्रगुप्त बखर, लेखक रघुनाथ यादव चित्रगुप्त. हिचा काळ नक्की नाही, पण ही बऱ्यापैकी सभासद बखरीवरच आधारलेली आहे. असं वाटतं की सभासद बखरीलाच थोडे वाढवून त्यात अजून काही कथा वगैरे टाकून ही तयार केली आहे.
ठीक आहे, अजून तीन राहिल्या.
हो, एक शेडगावकर बखर आहे, तिचे पण लेखक अज्ञात आहेत. यात साधारण सोळाशे चौसष्ट पासून कर्नाटक मोहिमेपर्यंतच्या घटना आहेत, पण यात पण तारखा चुकलेल्या आहेत आणि माहिती फारशी विश्वासार्ह नाही. मग आहे जावळीच्या मोर्यांची बखर. ही एका विशिष्ट प्रसंगावर आहे. शिवाजी महाराजांनी जावळी कशी जिंकली, ती त्या घटनेची पार्श्वभूमी समजून घ्यायला ठीक आहे, पण त्यातला पत्रव्यवहार वगैरे काल्पनिक असावा असं म्हणतात.
आणि शेवटची?
शेवटची आणि एका वेगळ्या अर्थाने महत्वाची आहे दलपतराय बखर. हा दलपतराय कोण, तर औरंगजेबाचा एक अधिकारी, त्याने ही बखर लिहिली आहे.
अच्छा, म्हणजे शत्रूच्या बाजूने लिहिलेलं आहे.
असं पाहिलं जात होतं.
हे समजून घेण्यासाठी ती उपयोगी पडू शकते. महाराजांच्या विरोधकांचा दृष्टिकोन कळतो.
या सगळ्या बखरींचा आढावा घेतल्यावर एक गोष्ट अगदी स्पष्ट होते आणि मला वाटतं अमित कुमार शिंगणे यांनी पण त्यांच्या विश्लेषणात हेच मांडलंय की जसं जसं घटना आणि बखर लिहिण्याचा काळ यातलं अंतर वाढत जातं,
तसतशी ऐतिहासिक अचूकता कमी होत जाते.
बरोबर, आणि लोककथा, दंतकथा, ऐकीव गोष्टी, लिहिणाऱ्याचं वैयक्तिक हेतू यांचा प्रभाव वाढत जातो.
अगदी. सभासद बखर बघा, ती प्रत्यक्षदर्शी आठवणींवर, जरी त्यात थोडं स्मृतिरंजन असेल तरी, आधारलेली आहे. आणि चिटणीस बखर, ती एकशे तीस वर्षानंतरच्या लोकस्मृती, अफवा आणि कदाचित राजकीय हेतूंवर आधारलेली आहे. हा फरक खूप मोठा आहे.
यातून हे पण दिसतं की ऐतिहासिक स्मृती म्हणजे हिस्टॉरिकल मेमरी कशी तयार होते, कशी बदलते.
आणि कधीकधी ती हेतुपुरस्सर बिघडवली पण जाते, राजकीय किंवा वैयक्तिक स्वार्थासाठी.
मग इतके सगळ्या मर्यादा आहेत, पक्षपातीपणाची शक्यता आहे, तर मग या बखरींना आजच्या इतिहास अभ्यासात काही स्थान आहे का? त्यांची विश्वासार्हता कशी तपासायची? त्यातलं खरं किती आणि खोटं किती हे कसं ओळखायचं?
अगदी कळीचा प्रश्न आहे हा. आजचे जे आधुनिक शास्त्रीय इतिहास लेखनाचे निकष आहेत, त्यावर जर आपण पाहिलं तर राजकीय, लष्करी किंवा प्रशासकीय इतिहासासाठी बखरी या दुय्यम साधन म्हणजे सेकंडरी सोर्स मानल्या जातात.
दुय्यम साधन म्हणजे?
म्हणजे बखरींमधली या प्रकारची माहिती, कोणती लढाई कधी झाली, कोणता तह झाला, ही अस्सल कागदपत्र म्हणजे मूळची पत्र, फरमानं, परकीय प्रवाशांच्या नोंदी, नाणी अशा प्राथमिक साधनांशी, प्रायमरी सोर्सशी पडताळून पाहिल्याशिवाय स्वीकारायची नाही.
म्हणजे फक्त बखरींवर अवलंबून राहून चालणार नाही.
पण मग त्यांचं काहीच महत्त्व नाही का? फेकून द्यायच्या का त्या? अजिबात नाही, अजिबात नाही. इथेच तर खरी गंमत आहे. राजकीय इतिहासासाठी त्या दुय्यम असतील, पण तत्कालीन समाज कसा होता, लोकांच्या श्रद्धा काय होत्या, त्यांच्या समजुती, चालीरीती, रूढी, परंपरा, त्यांची भाषा, त्यांची मानसिकता, धार्मिक कल्पना, हे सगळं समजून घेण्यासाठी बखरी या अमूल्य प्राथमिक साधन आहेत, प्रायमरी सोर्स आहेत.
अच्छा, म्हणजे समाजाचा आरसा आहेत त्या.
अगदी. त्या काळातले लोक जगाकडे कसे बघत होते, त्यांच्यासाठी काय महत्वाचं होतं, हे समजून घ्यायचं असेल तर बखरींसारखं दुसरं साधन नाही.
हे एखाद्या उदाहरणातून स्पष्ट करता येईल का? समजा अफजल खान वधाचं प्रकरण, ते बखरींमध्ये कसं येतं?
बखरीसारख्या सुरुवातीच्या बखरी बघा, त्यांनी अफजलखान वधाच्या प्रसंगाला एका महाकाव्याची, एका वीरकथेची उंची दिली आहे. त्यात फक्त काय घडलं यापेक्षा ते कसं घडलं आणि त्यातून काय शिकायला मिळतं यावर जास्त भर आहे.
म्हणजे?
म्हणजे बघा, खाणे निघताना अपशकून झाले, शिवाजी महाराजांना भवानी देवीचा दृष्टांत झाला, मग दोघांमध्ये जे नाट्यमय संवाद झाले, मग प्रत्यक्ष भेटीतला तो संघर्ष, आणि शेवटी ती म्हण तयार झाली, होता जीवा म्हणून वाचला शिवा.
हो हो ऐकलंय.
हे सगळं वर्णन वाचताना आपल्याला काय जाणवतं की इथे अचूक तपशिलांपेक्षा एका प्रभावी, बोधप्रद आणि महाराजांच्या शौर्याचं उदात्तीकरण करणाऱ्या कथेवर भर आहे. अगदी महाराजांनी वाघनखं वापरली की नाही याबद्दल पण बखरींमध्ये आणि इतर साधनांमध्ये वेगवेगळी मतं आहेत.
यातून काय दिसतं?
यातून स्पष्ट होतं की बखरकाराचा हेतू फक्त बातमी देणं नव्हता, त्याला एका नायकाची शौर्यगाथा लोकांपर्यंत प्रभावीपणे पोचवायची होती.
आणि याच्या अगदी उलट टोक म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांचं बखरींमधलं चित्रण, विशेषतः चिटणीस बखरीतलं.
बरोबर. अफजल खान प्रकरण जर बखरींच्या घडवणाऱ्या किंवा उदात्त करणाऱ्या शक्तीचं उदाहरण असेल, तर संभाजी महाराजांचं चित्रण हे त्यांच्या बिघडवणाऱ्या किंवा विनाशकारी शक्तीचं उदाहरण आहे. चिटणीस बखरीने काय केलं? संभाजी महाराजांची प्रतिमा पद्धतशीरपणे खराब करण्याचा प्रयत्न केला.
तेच ते आरोप, व्यसनाधीनता, स्त्री लंपटपणा, क्रौर्य.
हो, आणि कर्तृत्वशून्य राज्यकारभार. एवढंच नाही तर थोरल्या महाराजांना विषप्रयोग करण्याचा आरोप, हे सगळं चिटणीस बखरीत येतं.
पण आजच्या संशोधनात ह्या आरोपांना काही आधार मिळतो का?
अजिबात नाही. आज जी समकालीन अस्सल कागदपत्र उपलब्ध आहेत, अगदी परकीय साधनं जरी पाहिली तरी चिटणीस बखरीतल्या या आरोपांना कोणताही पुरावा मिळत नाही. उलट संभाजी महाराजांचं शौर्य, त्यांची विद्वत्ता, राज्यकारभारातली त्यांची धडाडी दाखवणारे पुरावे मिळतात.
मग हे आरोप आले कुठून?
हे स्पष्ट आहे की चिटणीस बखरीतले आरोप हे नंतरच्या काळातल्या राजकीय शत्रुत्वातून आणि मल्हार रामरावांच्या वैयक्तिक द्वेषातून आलेले आहेत. पण दुर्दैवाची गोष्ट काय, तर या एका पक्षपाती बखरीने निर्माण केलेलं विकृत चित्र इतकं प्रभावी ठरलं की त्याचा परिणाम समाजावर आणि काही प्रमाणात इतिहास लेखनावरही अनेक शतक राहिला.
खरंच, यावरून हेच दिसतं की बखरी फक्त भूतकाळाची माहिती देत नाहीत, तर त्या भूतकाळाबद्दलचं मत पण तयार करतात. म्हणूनच त्यांचा वापर खूप काळजीपूर्वक आणि चिकित्सकपणे करायला हवा.
अगदी अगदी. आणि याच मुद्द्यावरून विसाव्या शतकात महाराष्ट्रातल्या मोठमोठ्या इतिहासकारांमध्ये खूप मतभेद आणि चर्चा झाल्या.
हो, मला आठवतंय, व्ही का राजवाडे, जदुनाथ सरकार, त्र्यंबक शेजवलकर ह्या सगळ्यांनी बखरींच्या वापराबाबत वेगवेगळी मतं मांडली आहेत.
बरोबर. आणि या मतभेदांमधूनच आपल्या मराठ्यांच्या इतिहासाभ्यासाची पद्धत हळूहळू विकसित होत गेली. आपण सुरुवात करूया इतिहासाचार्य व्ही का राजवाडे यांच्यापासून. त्यांचा आग्रह काय होता? इतिहास हा फक्त आणि फक्त अस्सल साधनांच्या आधारावरच लिहिला पाहिजे, म्हणजे मूळ कागदपत्र.
बखरींबद्दल काय मत होतं त्यांचं?
त्यांच्या मते बखरी म्हणजे निव्वळ गप्पा, दंतकथा, भाकळकथा, त्या विश्वासार्ह नाहीत. त्यामुळे त्यांनी बखरींना इतिहासाच्या अभ्यासात दुय्यम किंबहुना जवळपास काहीच स्थान दिलं नाही. त्यांचा सगळा भर कशावर होता, तर अस्सल कागदपत्र शोधणं, ती एकत्र करणं, ती प्रकाशित करणं.
त्यांच्यामुळेच मराठ्यांच्या इतिहासाला एक शास्त्रीय, कागदोपत्री पुरावा तपासायची शिस्त लागली.
पण सर, जदुनाथ सरकारांनी थोडा वेगळा पवित्रा घेतला होता ना?
हो, जदुनाथ सरकार जास्त प्रॅक्टिकल होते. त्यांनी बखरी पूर्णपणे नाकारल्या नाहीत. ते म्हणाले की बकरींचा वापर करा, पण खूप सावधपणे आणि इतर साधनांशी, विशेषतः फारसी साधनांशी ताळून पाहून मगच करा. त्यांनी एक प्रकारे बखरींची रँकिंग केली होती.
म्हणजे कसं?
त्यांच्या मते सभासद बखर सगळ्यात विश्वसनीय, त्यानंतर एक्क्याण्णव कलमी बखर. पण त्याचवेळी त्यांनी काही बखरींवर कडक टीका पण केली. उदाहरणार्थ पाणीपतच्या एका बखरीला तर त्यांनी अफूबाचे बरळणे, म्हणजे अफू खाऊन काहीतरी बडबडल्यासारखं आहे असं म्हणून हिणवलं होतं.
आणि त्र्यंबकशंकर शेजवलकर, त्यांचा काय दृष्टिकोन होता?
त्र्यंबक शंकर शेजवलकर ते अत्यंत चिकित्सक आणि वस्तुनिष्ठ इतिहासकार म्हणून ओळखले जातात. त्यांचं स्पष्ट मत होतं की बखरींसारख्या अविश्वसनीय साधनांवर आपण विसंबून राहिलो, त्यामुळे मराठ्यांचा खरा इतिहास विपर्यस्त झाला आहे, म्हणजे चुकीच्या पद्धतीने मांडला गेला आहे.
मग त्यांनी काय मार्ग सुचवला?
त्यांनी भर दिला बहुसाधनात्मक विश्लेषणावर. म्हणजे काय, तर फक्त मराठी बखरीच नाहीत, तर फारसी, इंग्रजी, पोर्तुगीज अशा वेगवेगळ्या भाषांमधली जी समकालीन साधनं आहेत त्या सगळ्यांचा एकत्र वापर करून सत्याच्या जास्तीत जास्त जवळ जाण्याचा प्रयत्न केला पाहिजे. त्यांचं पाणीपत सतराशे एकसष्ट हे पुस्तक याच पद्धतीचे एक उत्कृष्ट उदाहरण आहे.
या तिघांशिवाय नरहर कुरुंदकरांचा विचार पण या संदर्भात महत्वाचा मानला जातो. त्यांनी थेट बखरींवर जरी भाष्य केलं नसलं तरी.
बरोबर. कुरुंदकरांनी थेट बखरींवर फारसं लिहिलं नाही, पण त्यांची जी ग्रंथसमीक्षेची पद्धत होती, जी ग्रंथवेध म्हणून प्रसिद्ध आहे, ती बखरींच्या अभ्यासाला एक नवी दिशा देते. कुरुंदकर फक्त काय लिहिलं आहे हे बघत नसत.
मग काय बघायचे ते?
ते विचारायचे, लेखकाने हे असं का लिहिलं असेल, त्यामागचा त्याचा हेतू काय होता, त्याचा काळ कोणता होता, त्याचे हितसंबंध काय होते, त्याची मानसिकता काय होती, हे समजून घेण्याचा ते प्रयत्न करायचे. हाच दृष्टिकोन जर आपण बखरींना लावला तर त्या फक्त माहितीचा स्रोत राहत नाहीत, त्या त्या काळाच्या मानसिकतेचं आणि विचारविश्वाचं प्रतिबिंब बनतात.
म्हणजे बखरींच्या अभ्यासाचा प्रवास कसा झालाय बघा. सुरुवातीला कदाचित पूर्ण स्वीकार असेल, मग राजवाड्यांसारख्यांकडून टोकाचा नकार आला आणि मग हळूहळू अभ्यासात एका मर्यादित पण महत्त्वपूर्ण साधन म्हणून चिकित्सक वापराकडे वळले.
अगदी तसंच. आणि अमित कुमार शिंगणे यांच्यासारखे आजचे अभ्यासक या चिकित्सक आणि संतुलित दृष्टिकोनाचा पुरस्कार करतात असं त्यांच्या लेखनातून दिसतं. आता प्रश्न उरतो की या सगळ्या पार्श्वभूमीवर आजच्या काळात म्हणजे एकविसाव्या शतकात या बखरींचं नेमकं महत्त्व काय?
हो, ते महत्वाचं आहे.
आधी एक गोष्ट आपण समजून घेतली पाहिजे. बखरकार हा आजच्या आपल्या व्याख्येनुसार इतिहासकार नव्हता. तो एक निवेदक होता, गोष्ट सांगणारा होता. त्याची बांधिलकी अनेकदा सत्यापेक्षा किंवा वस्तुनिष्ठतेपेक्षा जास्त कशाशी होती, तर आपल्या स्वामीशी, आपल्या भावनांशी किंवा समाजाला काहीतरी शिकवण्याचा उद्देशाशी.
म्हणजे त्याचा उद्देश फक्त माहिती देणं नव्हता.
नाही, माहिती देण्याबरोबरच किंबहुना त्याहून जास्त वाचकांच्या मनात भावना जागृत करणे, त्यांना प्रेरित करणे किंवा काहीतरी बोध देणे हा होता. तो एका अर्थी नकळतपणे का होईना पण एक कलाकार होता.
ही भूमिका मान्य केली तर मग आज त्यांचं महत्त्व कशात आहे?
राजकीय किंवा लष्करी इतिहासाचे फक्त तपशील जाणून घेण्यासाठी आज आपल्याकडे बखरींपेक्षा जास्त विश्वसनीय समकालीन साधनं आहेत. त्यामुळे त्या दृष्टीनं बखरींचं महत्त्व आता मर्यादित झालं आहे. पण पण सामाजिक आणि सांस्कृतिक इतिहासासाठी त्यांचं महत्त्व आजही टिकून आहे.
पण काय?
किंबहुना ते जास्त महत्त्वाचं वाटायला लागलं आहे.
स काय?
कारण त्या काळातील समाजमन कसं होतं, लोकांच्या श्रद्धा काय होत्या, अंधश्रद्धा, चालीरीती, रूढी, परंपरा, सणवार, त्यांचं रोजचं जीवन, त्यांच्या नैतिक कल्पना, धार्मिक विचार हे सगळं समजून घेण्यासाठी बखरींसारखा दुसरा आरसा नाही. त्या खऱ्या अर्थानं मराठी माणसांच्या तत्कालीन जीवनगाठा आहेत.
सामाजिक इतिहासासाठी त्या महत्त्वाच्या आहेत. अजून काय महत्त्व आहे का?
हो, नक्कीच. दुसरं महत्त्व आहे भाषाशास्त्रीय अभ्यासासाठी. मराठी गद्याचा विकास कसा होत गेला, त्या त्या काळात वाक्यरचना कशी होती, कोणते शब्द वापरले जात होते, सांगण्याची पद्धत कशी होती, याचा अभ्यास करण्यासाठी बखरी हे खूप महत्त्वाचं साधन आहे.
आणि तिसरं?
तिसरं आणि आजच्या काळात खूप महत्त्वाचं मानलं जाणारं महत्त्व म्हणजे ऐतिहासिक स्मृतीचा अभ्यास करण्यासाठी, म्हणजे ज्याला इंग्रजीत मेमरी स्टडीज म्हणतात. एखादा समाज आपला भूतकाळ कसा आठवतो, त्या आठवणी कशा निवडतो, कोणत्या गोष्टी सोयीस्करपणे विसरतो आणि या सगळ्यातून इतिहास नावाचं जे कथन आहे ते कसं घडवलं जातं हे समजून घेण्यासाठी बखरी अत्यंत उपयुक्त ठरतात.
तर एकंदरीत अमित कुमार शिंगणे यांच्या शिवकालीन बखरी ऐतिहासिक महत्त्व आणि विश्लेषण या शोधनिबंधाच्या आधारे आपण जी चर्चा केली त्यातून हे स्पष्ट होतं की बखरी मराठ्यांच्या इतिहासाचा एक अविभाज्य भाग आहेत. त्यांना आपण टाळू शकत नाही.
नाही टाळू शकत. त्यांच्यात अनेक उणीवा आहेत, मर्यादा आहेत, पक्षपातीपणा आहे, हे सगळं खरंय. पण त्यांना पूर्णपणे नाकारून चालणार नाही.
मग काय करायचं?
त्यांच्यातल्या या उणीवांची आणि मर्यादांची जाणीव ठेवायची आणि त्यांचा इतर अस्सल साधनांच्या मदतीने आणि चिकित्सक बुद्धीने अभ्यास करायचा, हेच आज गरजेचं आहे. शिंगणे यांच्यासारखे अभ्यासक हेच काम करत आहेत.
बरोबर.
ग्रंथ नाहीत, त्या मराठ्यांच्या मानसिकतेत, त्यांच्या सांस्कृतिक जडणघडणीत आणि ते स्वतःच्या भूतकाळाकडे कसे बघत होते यात डोकावण्याची एक अनोखी खिडकी आहेत. त्यांचं खरं मूल्य ओळखणं आणि त्यांना योग्य संदर्भात ठेवून अभ्यासणं हीच भविष्यातल्या इतिहास अभ्यासाची दिशा असायला हवी.
आणि जाता जाता श्रोत्यांसाठी एक विचार मनात येतोय.
हो, नक्कीच.
विचार असा की आपण जेव्हा एखादी बखर वाचतो तेव्हा आपण फक्त भूतकाळात काय घडलं हे जाणत नसतो, तर आपण भूतकाळातल्या एका व्यक्तीच्या नजरेतून त्या भूतकाळाकडे पाहत असतो.
हम्म.
जर आपण त्या बखरकाराची भूमिका, त्याचे हेतू, त्याचे संदर्भ समजून घेण्याचा प्रयत्न केला, तर त्याने सांगितलेल्या कथेचा अर्थ आपल्यासाठी कसा बदलू शकतो? त्याने रंगवलेलं चित्र किती खरं आणि किती त्याच्या कल्पनेचं किंवा गरजेचं आहे, यावर विचार करायला लावणारा हा प्रश्न आहे. आणि अमित कुमार शिंगणे यांसारख्या संशोधकांचं कार्य आपल्याला ही दृष्टी मिळवायला नक्कीच मदत करते.
इतिहासावर बोलू काही या यूट्यूब चॅनलकडून सर्व श्रोत्यांचे मनपूर्वक आभार. अशाच नवनवीन माहितीसाठी आणि ऐतिहासिक विषयांवरील सखोल चर्चेसाठी आमचे इतिहासावर बोलू काही या यूट्यूब चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
जय शिवराय.